समाजातल्या इतक्या सगळ्या घटकांना आपण सामोरं जात असतो, इतके वेगवेगळे प्रकारचे अनुभव येत असतात की त्याच्यामध्ये आपला इगो खरंच राहत नाही. म्हणजे एक अधिकारी म्हणून लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन काहीही असू देत, पण मी इथं प्रामाणिकपणे सांगू इच्छिते की अधिकाऱ्याला तसा म्हणून की जो दुखावला जाणारा इगो वगैरे असा खूप कमी राहतो. कारण त्याच्यासमोर ना अगदी खालच्या ह्याच्यातलं म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हण किंवा बाकीच्या पण दृष्टीनं दुर्बल घटक सुद्धा येत असतो, ते सुद्धा येत असतात.
नाहिरे वर्गातली लोक आपण असं म्हणता येऊ शकतं.
आणि अगदी खूप काही असलेले आहेरे टाईप, तर तेही खूप प्रचंड मोठ्या ह्याच्यातले लोक येत असतात संपर्कामध्ये. सो ह्याचा बॅलन्स करता करता आपोआप आम्ही शिकून जातो की अरे ठीक आहे, ह्या आहेरेमध्ये पण ह्या समस्या आहेत, नाहिरेमध्ये पण ह्या समस्या आहेत. तर ते जे काही असं म्हणतात ना की भगवद्गीतेमध्ये वगैरे जसं म्हटलेलं आहे कर्मण्येवाधिकारस्ते वगैरे, त्या टाईपमध्ये चालू राहतो जॉब.